तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणीत एकाची आत्महत्या. महादेव गल्ली येथील रहिवासी नीरज कुमार सुकुमार गुरव, वय वर्ष 38, या इसमाने आपल्या राहत्या घरी गळफासाने आत्महत्या केली. घटनेची नोंद शहर पोलिसात झाली आहे. मयत नीरज कुमार याचे मानसिक संतुलन बिघडलं होतं. तो गुरुवारी सकाळी 11 वाजता आपल्या घरातून बाहेर पडला होता. रात्री बराच उशीर तो घरामध्ये परतला नाही. त्यानुसार त्याच्या कुटुंबियांनी शोध चालवला होता. दरम्यान शहराबाहेरील बसवानगर येथे त्याच्या मालकीच्या दुसऱ्या घरात त्याने दोरीने गळफास घेतल्याचं शुक्रवारी दिसून आलं. त्यानुसार त्याची माहिती शहर पोलिसांना देण्यात आली. मयत नीरज कुमार याच्या पश्चात पत्नी, दोन मुले, आई, वडील असा परिवार आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.